भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस यांनी आता भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार किरीट सोमय्या यांची जागा घेतलेली दिसतीये. आता किरीट सोमय्या यांनी ज्यावेळेला अजित पवारांसह सगळ्या राष्ट्रवादीच्या नेत्यांवर ज्या वेळेला तक्रारी केल्या होत्या ईडीकडे, ईडीने चौकशी देखील केली, अजूनही ते प्रकरण चालू आहे. त्या मंत्र्यांना भारतीय जनता पार्टीने राजकीय सोय म्हणून मंत्री केलेला आहे. आता सुरेश धस हे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड या दोघांनी मिळून कृषी विभागात जो घोटाळा केलेला आहे त्याची ते तक्रार करायला निघालेले आहे. आता मुख्यमंत्री devendrafadnavis असं काल सभागृहामध्ये म्हटलेले आहेत वेगळ्या संदर्भामध्ये की मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी जे निर्णय घेतले त्यावेळेला मी त्यांच्या सरकारमध्ये होतो, अजितदादा देखील सरकारमध्ये होते, म्हणजे आम्ही सगळे जे निर्णय ते तिघांनी मिळून घेतलेले आहेत. आता कृषी विभागात जे निर्णय झाले की आता आचारसंहिता लागणार आहे, त्याच्यामुळे डीबीटी वगैरे हे सगळं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं धोरण बाजूला ठेवा, ताबडतोब खरेदी करा आणि चढ्या भावाने करा, वाटेल त्या भावाने, अशी जी खरेदी झालेली आहे त्याच्याबद्दलच सुरेश धस आता ईडीकडे तक्रार करणार आहे. म्हणजे काय होणार आहे, याच्यातून काय साध्य केलं जाणार आहे? दुसरीकडे बाळासाहेब आजबे यांनी असं म्हटलेलं आहे की वाल्मिक कराडने सुरेश धस यांना निवडणुकीमध्ये पैसा पुरवलेला आहे, तसं मंजुली कराड यांनी प्रसार माध्यमांना सांगितलेलं आहे. म्हणजे थोडक्यामध्ये काय, आपण असं जरी किती म्हणत असलो की एकमेकावर चिखलफेक वगैरे आणि आपण बिन पैशाचा तमाशा पाहतोय, आपण बिन पैशाचा तमाशा बघत नाहीये. आपण कर रूपाने जे पैसे आयुष्यभर सरकारला देत असतो त्या त्या पोटी हा तमाशा आपल्याला बघावा लागतोय, आपला जीव जातोय. हे याचं उदाहरण सध्या maharashtraमध्ये घडतंय आणि त्याच विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी.
हे बघा, मंजिली कराड ज्या वेळेला वाल्मिक कराडला पोलीस कोठडी मिळाली त्या दिवशी माध्यमांसमोर आपल्या मनातली मळमळ उकून मोकळ्या झाल्या. त्या म्हणले की वाल्मिक कराडचा कुणी कुणी वापर केलेला आहे, धनंजय मुंडेंनी वापर केलेला आहे, वाल्मिक कराडनी वापर केलेला आहे, अण्णांनी वापर केला आहे, वाल्मिक अण्णांनी वापर केलेला आहे, धनंजय मुंडे आले काय भेटले काय आम्हाला काय माहिती नाही वगैरे असं ते म्हटले. आणि फक्त वाल्मिक अण्णाचा वापर करून घेतला ह्या लोकांनी असं त्या संतापून बोललेल्या होत्या. आणि मग एकेकाच्या मी भानगडी बाहेर काढीन, हा आमच्याकडे संपत्ती कशी आलेली आहे, कोणी दिलेली आहे, काय केलंय, सगळ्या भानगडी बाहेर काढेल असं मंजली कराड त्यावेळेला म्हटल्या होत्या. आता बघा की धनंजय मुंडे यांनी 2019 मध्ये ज्या वेळेला त्यांची संपत्ती त्यांनी विवरणामध्ये दिली होती निवडणूक आयोगाला, ती होती 23 कोटी. आणि ज्या वेळेला 2024 मध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी संपत्ती जाहीर केली ती 53.87 की 89 लाख रुपये. त्याच्यामध्ये 15 कोटीचे वाहन आहेत धनंजय मुंडे यांच्याकडे, असं त्यांनी स्वतः म्हटलेलं आहे. आता वाल्मिक कराडच्या वाहनांवर काल जप्ती आली वगैरे ते आपण बातमी पाहिलेली. हे दाखवलेली संपत्ती आहे, ही कागदावर दाखवलेली संपत्ती आहे. दोघांची भागीदारी असलेल्या कोणकोणत्या कंपन्या त्याची माहिती उघड झालेली आहे. मग ते जगमित्र असो, व्यंकटेश्वर असो की अजून कुठल्या कंपन्या असो, हे सगळे संचालक आहेत. ती संपत्ती कागदावरची वेगळी आहे, ज्याचा हिशोबच लागत नाही, लागणारच नाही, पकडली जाणारच नाही, अशी संपत्ती किती आहे? आता वाल्मिक कराडने जसं त्यांच्या दोन पत्नींच्या नावावर संपत्ती ठेवलेली आहे, ती जाहीर केलेली आहे, त्याचा टॅक्सही त्यांनी भरलेला आहे, ती लिगलाइज झालेली आहे. तसं धनंजय मुंडे यांनी करुणा मुंडेंच्या नावावरची संपत्ती, त्याच्यानंतर राजश्री मुंडे यांच्या नावावरची संपत्ती ही त्यांनी कायदेशीर करून घेतलेली आहे. आता करुणा मुंडेंच्या अनेक तक्रारी आहेत, त्यांच्याकडे बरीच गोपनीय माहिती आहे, त्याच्याबद्दल आपण नंतर बोलू. ही दाखवलेली संपत्ती. आता सुरेश धस जे ईडीकडे निघालेले आहेत, सगळे कागदपत्र म्हणे मी गोळा करतोय, त्यांनी अवश्य केली पाहिजेत आणि ते चांगलं काम करत आहे, लोकांची त्यांना वाहवा देखील मिळत आहे.
प्रत्यक्षात आता ज्यांच्या हातात सत्तेची दोरी आहे, ज्यांनी म्हणजे लाडकी बहीण योजना असो किंवा वेगवेगळ्या योजनांचा पाऊस पाडून रेवड्या वाटून, ज्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अजिबात मान्य नव्हत्या एकेकाळ, त्या सगळ्या रेवड्या खाऊ घालून जो महाविजय मिळवलेला आहे आणि सत्तेच्या पाळण्याची दोरी आपल्या हातामध्ये ठेवलेली आहे. आता devendrafadnavis असतील, एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, या तिघांची तशी नैतिक जबाबदारी आहे की कृषी खात्यामध्ये जो घोटाळा झाला, आता सुरेश धस यांनी बघा काय काय आरोप केलेले आहेत. एक तर ते डीबीटी घोटाळा, पीक विमा घोटाळा आहे, त्याच्यानंतर जे डीपीसी बीड जिल्हा नियोजन समितीकडून 877 कोटी रुपयांची कामं दिली गेलेली आहेत 2 वर्षामध्ये, त्याची चौकशी लावलेली आहे. आता ते अजित पवार यांनी घोषित केलं होतं की 8च दिवसामध्ये मला अहवाल द्या. मग अविनाश पाठक जिल्हाधिकारी गेले, भेटले, झालं. अजून तरी काय तो अहवाल लोकांच्या समोर आलेला नाही. त्याच्यानंतर सुरेश धस यांनी 73 कोटी रुपये 37 लाख रुपयांची बोगस बिले अंबाजोगाई <clears throat> विभागातल्या सार्वजनिक बांधकाम खात्यातून एका दिवसात कसे हाणले याच्याबद्दल सांगितलेलं आहे. त्याचं काय आलं त्याचाही अजून काय प्रश्न नाही. त्याच्यानंतर हार्वेस्टर अनुदान 141 शेतकऱ्यांकडून प्रत्येकी 8-8 लाख रुपये गोळा केले. ते मागायला गेले तर त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. पंढरपूर पोलीस ठाण्यात तो गुन्हा दाखल आहे, तो पैसा आहे. बदल्यांचा तर रेट कार्डच जाहीर केलं सुरेश धस यांनी, कशा कशा बदल्या. आता बदल्या ज्या आहेत या बदल्या काय तर कृषी खात्यातल्या आहेत का? म्हणजे मी जे म्हणतोय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही, म्हणजे माजी मुख्यमंत्री घ्या किंवा आजी मुख्यमंत्री घ्या, सगळेच, अजितदादा पवार तर आहेतच. कोणत्या खात्यामध्ये बदल्या केल्या नाही, सगळ्याच खात्यांमध्ये बदल्या झालेल्या आहेत. त्याचे रेट किती असतील याचा अंदाज करा तुम्ही. गृह खात्यामधल्या बदल्यांचे रेट अंदाज करा. जर कृषी खात्यामधले जर एवढे रेट असतील म्हणजे 200 कोटी, काही काही पदांवर तर काय 1 कोटी 2 कोटीचा रेट, कृषी आयुक्त अमुक तमुक सह आयुक्त कृषी सहाय्यक, काय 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 रेट आहेत, म्हणजे खालपासून वरपर्यंत काय बदल्यांचे रेट हे जाहीर केलेलं आहे. आता मग सगळ्या बदल्यांचं जे धोरण आहे, अधिनियम आहे 2005चा, त्याचं उल्लंघन किती वेळेला झालेलं आहे, याच काळांमध्ये झालेलं आहे. मग हे सगळं जे झालेलं आहे याच्यातून जे पैशांचे व्यवहार झालेले आहेत त्याची ईडी चौकशी करू शकते का?
आणि ईडीचा जो म्हणजे ईडीने बेड्या कोणाला टाकलेल्या आहेत आतापर्यंत maharashtraमध्ये? ते एक छगन भुजबळ आपले मस्त जाऊन आलेले आहेत, हवा खाऊन आलेले आहेत, अनिल देशमुख आलेले आहेत, संजय राऊत आलेले आहेत, असे लोक आहेत. आता प्रताप सरनाईक जे ST परिवहन महामंडळाचे आहेत, त्यांनी तर लेखी पत्र दिलं होतं उद्धव ठाकरेंना की बघा ते भाजपकडे जा, नाहीतर मग ते असं हे आपल्याला त्रास होणार आहे. ते हर्षवर्धन पाटील इंदापूरचे, ते आले शरदचंद्र पवार गटाकडे, पस्तावत असणार आहेत ते आता. ते आता काय आपली तर झोप त्यावेळेला शांत झोप लागायची, आता तर काय झोप उडालेली आपली. हे असं सगळं आहे. मग याच्यामध्ये कसला आला बिनपैशाचा तमाशा? आपली लूट चालू आहे, राजरोसपणे लूट चालू आहे. आपण फक्त बघत राहायच्या बातम्या, यांनी त्याच्यावर आरोप केला, त्यांनी याच्यावर आरोप केला, इतक्या कोटीचा केला, तितक्या कोटीचा केला, अगदीच बोंबाबोंब झाली. आणि पुन्हा प्रसार माध्यमे आमच्या विरुद्ध काय बोलत आहेत, जाणीवपूर्वक बोलत आहेत, माध्यमांचं काही खरं राहिलेलं नाहीये, ते विनाकारण मीडिया ट्रायल चालवतात, अमुक करतात तमुक करतात, त्या मीडियाच्या विरुद्ध बोंबलायला रिकामे. अहो लोकांचं म्हणणं मांडायला दुसरं व्यासपीठ कोणतं आहे? इथेच लोक आपल्या मनातलं बोलणार की नाही, आणि ते बोलत आहेत. त्याच्यामुळे आता किरीट सोमय्या अगदी जरंडेश्वर कारखान्यावर धाड टाक, इकडं धाड टाक, तिकडं धाड टाक, किती झालं. धनंजय मुंडेंच्या विरुद्ध देखील किरीट सोमय्यांनी किती आरडाओरडा केलेला आहे, हसन मुश्रीफ यांच्या विरुद्ध किती केलेला आहे. हे सगळे मंत्री झाले मस्त. मग आता कोण चौकशी करणार, काय त्या ईडीकडे जाणार? हे सगळे तुम्हाला सांगतो नाटक आहे, नाटकं फक्त. आणि लाजा सोडलेल्या आहेत सगळ्यांनी, आणि काही नाही, आरोप करत राहायचे, सिद्ध होतील तेव्हा बघू, चौकशी होईल तेव्हा बघू. तर अशा अनेक गोष्टी आहेत. आणि मुख्य म्हणजे स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच्या संदर्भाने धनंजय मुंडे यांना कसं वाचवलं जातंय, राजीनामा तर घेतलेला आहे, पण काय नेमकं वाचवलं जातंय, काय त्याच्या मागचं आहे, त्याच्याविषयी बरंच काही बोललं जातंय. त्याविषयी आपण उद्या निश्चित बोलू. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.